पसंद आहे मुलगी. खूप जुनी गोष्ट. विजयने मला निरोप दिला, अश्विन, उद्या मला मुलगी बघायला जायचे आहे, तर मित्र म्हणून तू पण चल. त्यावेळी मोबाईल नव्हते. लँडलाईन अगदी मोजक्या लोकांकडे. लग्नाअगोदर फोटो पाहायला मिळे, पण तो स्पष्ट नसे. आनंदच सर्व. मी आईला सांगितलं की मी विजाबरोबर जाणार आहे त्याच्यासाठी मुलगी बघायला. तर आई नको म्हणाली. तरीही मी ऐकले नाही, कारण नवरदेवाचा जवळचा मित्र म्हणून मला जरा भाव खाता आला असता. शिवाय माझेही लग्न बाकी असल्याने पुढे हा अनुभव आपल्याला उपयोगी पडू शकतो हाही विचार होताच. सकाळी विजाचे आई-वडील, मामा, एक मध्यस्थ आणि आम्ही दोघे म्हणजे मी आणि विजा असे सगळे एसटीने जवळच्या गावाला निघालो. गाव 1-1.5 तासावर. तिथं पोहोचलो. मुलीवाल्यांनी घर जरा साफसूफ करून ठेवले होते. आम्ही दिवाणखान्यात बसलो. मुलीचे वडील, मामा आणि त्या गावातले 1-2 लोक होते. थोड्या गप्पा झाल्यावर मुलीने चहा आणून दिला. मुलगी नाकीडोळी चांगली वाटली. विजाला मी कोणाचे लक्ष नाही हे पाहून इशारा केला. तेवढ्यात आतून मुलीच्या वडिलांनी बोलावले, बहुधा मुलीच्या आईने. ते 5 मिनिटात बाहेर आले. तोपर्यंत अगं एवढी काय घाई, अहो विचारायला काय हरकत, अशी काहीतरी कुजबूज आमच्या कानी पडली. ते आले तसे माझ्याकडे बोट दाखवून विजयच्या वडिलांना, त्यांना आम्ही प्रभा काका म्हणायचो, विचारू लागले, हे कोण? हाही आपलाच पोरगा आहे अश्विन, म्हणजे लहान भावाचा पोरगा. प्रभा काका आणि माझे वडील मित्र, पण जाती भिन्न होत्या. मग माझ्याबद्दल समोरूनच बरीच विचारणा झाली, म्हणजे शिक्षण, नोकरी वगैरे. प्रभात काकांनी सगळ्या प्रश्नांची सविस्तर उत्तरे दिली. नंतर नाश्ता दिला. खरे तर सकाळी मुलगी पसंत आहे असे लगेच सांगत नसत, पण प्रभाकाकाला काय वाटले कोणास ठाऊक. त्यांनी बैठकीतच मुलगी पसंत आहे हे सांगितलं आणि देण्याघेण्याचं नक्की करू असे आडवळणाने सांगितले. देण्याघेण्याचे ठरले म्हणजे मोठे कठीण काम. त्या काळी हुंड्यावरूनच घासाघीस. लग्नाला किती लोक येणार, व्यवस्था काय, सोने किती देणार, मेनू काय. 2, 3, 4 तास बैठक चालू. सुदैवाने दोन्हीकडची मंडळी समजदार होती, त्यामुळे लवकर देण्याघेण्याचे संपले. मग एका कागदावर सगळी नोंद करण्यासाठी आमच्याकडच्या एका माणसाने कागद काढला, पण त्याला थांबवत मुलीच्या वडिलांनी सांगितले, अजून एक एक कप चहा घेऊ, मग नोंद करू. थोड्या वेळाने एक दुसरीच मुलगी चहा घेऊन आली. तशी तीही दिसायला सुंदर. चेहरा मोहरा मुलीच्या चेहऱ्याशी मिळता होता. ही मधू, माझ्या भावाची मुलगी. हिचेही बघतोय आम्ही लग्नासाठी. जमले तर दोन्हींचे एकाच मांडवात. बैस गं पोरी. मधू अवघडून बसली. तिने हळूच माझ्याकडे चोरटा कटाक्ष टाकला. मी खल्लास. प्रभात काकाने तिला जुजबी माहिती विचारली. नंतर ती उठून गेली. कशी वाटली आमची मधू म्हणजे प्रभा काकाने विचारले. माझ्याकडे बोट दाखवत मुलीचे वडील म्हणाले, यांच्यासाठी म्हणतोय मी. पसंत असेल तर एकाच मांडवात होऊन जातील दोन्ही बहिणींचे लग्न. एकाच घरात देऊन टाकू. आता मात्र प्रभा काका गडबडला. हे असे एकदम स्पष्टपणे विचारले जाईल अशी त्याला कल्पना नसावी. मध्यस्थ त्यावेळी तंबाखूची पिंक टाकायला बाहेर गेले होते. अहो, असे कसे सांगू? त्याचे आईवडील, त्यांचे मत घ्यावे लागेल. मी कसा काय निर्णय घेणार? तुम्ही चिंता करू नका. आमची मधू त्यांना पण आवडेल. देण्याघेण्याचे तुम्ही पाहायचं. आम्ही काही कमी पडू देणार नाही. तुम्ही मोठे आहात निर्णय घ्यायला. ते शक्य नाही हो. प्रभात काकाला काय बोलावे समजेना. उद्या तुम्ही तुमच्या भावाला आणि वहिनीला पाठवून द्या हवे तर. गोष्टी भलतीकडेच चालल्या हे बघून प्रभाकाका उठला आणि मुलीच्या वडिलांना घेऊन बाहेर गेला. 5 मिनिटांनी दोघे आत आले तर मुलीच्या वडिलांचा चेहरा उतरलेला होता. ते घाम पुसत होते. त्यानंतर बाकी गोष्टी पटापटा झाल्या. जेवण झाल्यावर मुलगी सगळ्यांच्या पाया पडली आणि आम्ही परत निघालो. येताना मी प्रभात काकांना काय झाले ते विचारले. त्याने प्रामाणिकपणे त्या लोकांना सांगितलं की त्या मुलाचे वडील माझ्या सख्ख्या भावापेक्षा जवळचे असले तरी ते आपल्या जातीचे नाहीत. मी घरी आलो आणि अस्वस्थ झालो. विजयचे लग्न ठरले ह्याचा आनंद होता तर मधूची छबी नजरेसमोरून हलत नव्हते. जे झालं ते विसरून जायला हवे होते, कारण ते प्रत्यक्षात येणं अशक्य होतं. जाती वेगळ्या तर होत्याच. त्याकाळी तर हे खूपच मोठे कारण होते. आंतरजातीय विवाह बहुतेक प्रेमविवाह असत आणि तेही समाजात सहसा एक्सेप्ट करत नसे. आणि विजयची घरची परिस्थिती चांगली होती. शेतीवाडी होती. तिकडची मंडळी तोडीस तोड होती. आमच्याकडे मी, वडील सगळे नोकरीवाले, खाऊन पिऊन सुखी. त्यांची बरोबरी अशक्य. सगळ्या गोष्टी मान्य होत्या. जे झालं ते गैरसमजाने हेही, पण मन मानत नव्हते. तिने टाकलेला कटाक्ष स्वप्नातही येत होता. विजयची लग्नाची तारीखही ठरली. मी त्या लग्नात गेलो आणि चुकून अधून मधू समोर दिसली तर या विचाराने मी हैराण होतो. विजय त्याच्यात मशगूल होता. वडील बाहेर असायचे. त्यामुळे माझी अस्वस्थता आईच्या लक्षात आली. तिकडून आल्यावर मी झालेली गोष्ट गमतीचा भाग म्हणून तिला सांगितली होती. पण ते सारं प्रकरण विसरून जाऊ असे मलाही वाटले. आईने आप्पांना सांगितलं असावे. त्या दिवशी लग्नाच्या दिवशी लग्नाच्या व्यवस्थेसंबंधी बोलण्यासाठी प्रभात काका घरी आला होता. तेव्हा आप्पा त्याला म्हणाले की आता अश्विनचेही करून टाकू ह्यावर्षी. मग आप्पा आणि काका बराच वेळ बोलत बसले. मला ऑफिसला जायचे असल्याने मी बाहेर पडलो. विजयचे लग्न झाले तेव्हा माझे लग्न ठरवण्याच्या हालचालींना वेग आला होता. 6 महिन्यानंतर माझेही लग्न झाले. त्यात प्रभात काकाने फार मदत केली. किंबहुना त्याने माझी गॅरंटीच घेतली म्हणा ना. माझ्या सासरच्या लोकांनीही चांगले सहकार्य केले. त्याकाळी आंतरजातीय विवाह आणि तेही ठरवून शक्यच नव्हतं. मी ऑफिसला निघालो. मधू, मी जातोय गं. डोक्यावर पदर घेतलेली मधू लगबगीने बाहेर आली आणि मला बघून तिने मान डोलावली. लवकर या हं, मी वाट पाहते. मी प्रसन्नचित्ताने बाहेर पडलो. माझे लग्न मधूशीच झाले हे सांगायला नको. आणि हो, त्यासाठी मधूनेही हट्ट धरला होता हे मात्र सांगायलाच हवे. समाप्त.